अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले? अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले?
uddhav thackeray आपल्या प्रत्येक भाषणामध्ये एकनाथजी शिंदे यांच्यावर टीका करण्यासाठी हे वाक्य सतत वापरतात की माझ्या वडिलांचा फोटो लावून तुम्ही निवडणुका का लढता? तुम्हाला जर फोटोच लावायचे असतील तर स्वतःच्या वडिलांचा फोटो लावा आणि मग स्वतःच्या वडिलांचा फोटो लावून तुम्ही मतं मागा ना, माझ्या वडिलांचा फोटो तुम्ही का वापरता? uddhav thackeray यांच्या या प्रश्नावर आम्ही अगोदर सुद्धा भाष्य केलेलं आहे. आता परत वेळ आलेली आहे की uddhav thackeray यांच्या या वाक्याचा पुन्हा एकदा समाचार घेण्याची. uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे की माझ्या वडिलांचा म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो EKNATH SHINDE यांनी वापरू नये आणि असं बोलून uddhav thackeray हे स्वतःच वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची किंमत कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचं कारण असं आहे की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखे जे महान व्यक्तिमत्व असलेले पुरुष आहेत ते राष्ट्रपुरुष म्हणून संबोधले जातात आणि अशा राष्ट्रपुरुषांवर कोणी एखादा व्यक्ती हक्क दाखवू शकत नाही, हक्क गाजवू शकत नाहीत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाचा मानबिंदू आहेत आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या, त्यांच्याशी निष्ठा असणाऱ्या प्रत्येक माणसाचा, प्रत्येक व्यक्तीचा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर uddhav thackeray यांच्यापेक्षाही जास्त हक्क आहे, जास्त अधिकार आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याच वडिलांची विचारधारा uddhav thackeray यांनी लोटून दिलेली आहे. ज्या ज्या व्यक्तीच्या मनामध्ये हिंदुत्वाचा ज्वलंत विचार आहे त्या प्रत्येकाचा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर अधिकार आहे. uddhav thackeray जर असं म्हणत असतील की वंदनीय बाळासाहेब ठाकरे हे माझे वडील आहेत आणि माझ्या वडिलांचा वापर इतरांनी कोणीही आपल्या सभांमधून किंवा निवडणुकीच्या मतांसाठी वापरायचा नाही, तर मग uddhav thackeray यांनी देखील शाहू फुले आंबेडकर ही नावं यानंतर घ्यायची नाहीत. कारण uddhav thackeray हे शाहूंच्या घराण्याचे नाहीत, uddhav thackeray हे फुलेंच्या घराण्याचे नाहीत, uddhav thackeray हे आंबेडकरांच्या घराण्याचे सुद्धा अजिबातच नाहीत. तेव्हा प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा एकदा uddhav thackeray यांची या गोष्टीवरून कान उघडणी करणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तमाम भारतीयांचं श्रद्धास्थान आहे, ज्याप्रमाणे फुले आणि शाहू यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, त्याचप्रमाणे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर नितांत प्रेम असणारा, त्यांच्याशी निष्ठा असणारा एक खूप मोठा वर्ग आहे. uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे का की इथून पुढे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव कोणीच घ्यायचं नाही, फक्त आणि फक्त uddhav thackeray यांचंच नाव घ्यायचं? कशासाठी? काय कर्तृत्व तुमचं? काय केलंय तुम्ही असं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी? काय केलंय तुम्ही हिंदुत्वासाठी? अहो, पालघरमध्ये ज्या साधूंची मॉब लिंचिंग झाली त्याचा सुद्धा न्यायनिवाडा तुम्हाला करता आलेला नाही आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारता, तुम्ही बाळासाहेबांचं नाव घेता. खरं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्याची आणि त्यांचं नाव घेण्याची पात्रता उद्धव ठाकरे यांच्याकडेच नाही आहे आणि हे इतरांना सल्ला देत आहेत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव वापरू नका असं बोलण्याचा उद्धव ठाकरे यांनाच अधिकार नाहीये. शिवसेनेच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त केलेल्या भाषणामध्ये खरं तर उद्धव ठाकरे यांच्याकडून अपेक्षा होती की ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर दोन शब्द बोलतील, मात्र वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर न बोलता उद्धव ठाकरे यांनी नेहमीप्रमाणेच टीका टिप्पणी करायला सुरुवात केली, टोमणे मारायला सुरुवात केली आणि त्यांचे चेले चपाटे त्यांच्या ह्या टोमण्यांना दाद देत टाळ्या पिटू लागले. या अल्पमती वडापाव सैनिकांना हे सुद्धा कळत नाहीये की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव वापरू नका असं म्हणत असताना उद्धव ठाकरे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची पत कमी करत आहेत. उद्धव ठाकरे बोलले की माझ्या वडिलांचं नाव वापरू नका, तुमच्या वडिलांचं नाव वापरा, तर लगेच हे वडापाव सैनिक टाळ्या वाजवायला सुरुवात करतात. त्यांच्या हे लक्षात येत नाहीये की नकळतपणे का होईना उद्धव ठाकरे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचाच अपमान करत आहेत. हा व्हिडिओ इथेच संपलेला नाहीये मित्रांनो, अजून बरंच काही बाकी आहे. मात्र तुम्ही जर खरंच वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना मानत असाल तर कमेंटमध्ये जय महाराष्ट्र लिहायला अजिबात विसरू नका, सोबतच जय हिंद सुद्धा लिहा. आता पुढे बघूयात की उद्धव ठाकरे यांच्या मनामध्ये अजून किती जळजळ आहे, ती जळजळ उद्धव ठाकरे स्वतःच कशी व्यक्त करत.
ह्यांच्याकडनं आपल्या राज्याचं काय भविष्य होणार आहे?
बघा काय प्रश्न विचारलाय उद्धव ठाकरे यांनी की यांच्याकडून आपल्या राज्याचं काही भलं होणार आहे का? तुम्ही स्वतः 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना तुम्ही काय भलं केलं राज्याचं? 100 कोटींची वसुली, अंबानीच्या घराच्या खाली जिलेटिनने भरलेली गाडी, बारसूला विरोध, नाणारला विरोध, कारशेडला विरोध, बुलेटला विरोध, मेट्रोला विरोध. तुम्ही 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री असताना स्थगिती सम्राट ही पदवी मिळवली हे विसरलात का? तुमच्याकडून महाराष्ट्र राज्याचं भलं होईल अशी अपेक्षा तरी जनतेने का करावी? मुख्यमंत्री म्हणून यांचं महान कर्तृत्व काय, तर हे गाडी चालवत स्वतः पंढरपूरला गेले होते. इतका वेळ वाया घालवण्यापेक्षा गाडीवर ड्रायव्हर ठेवायचा असता आणि मग मागच्या सीटवर बसून महाराष्ट्र राज्याचे विकासाचे निर्णय घेण्याच्या फायली चेक करायच्या असत्या, त्यावर पटापट सह्या करून विकास कामांना गती द्यायची असती. मात्र नाही, यांना टाइमपास करायचा होता, पावसाचा आनंद घ्यायचा होता, म्हणून हे स्वतः ड्रायव्हिंग करत आषाढी एकादशीला पंढरपूरला गेले. अशा टंगळमंगळ करणाऱ्या मुख्यमंत्र्याकडून अपेक्षा करायची का महाराष्ट्र राज्याच्या भल्याची? आणि आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार त्याची बातमी अशी दाखवत होते जणू काही उद्धव ठाकरे यांनी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अनेकांचे जीव वाचवलेले आहेत. अहो, आषाढी एकादशीला स्वतः गाडी चालवत पंढरपूरला जात असताना यांच्या गाडीच्या समोर 50 गाड्या, यांच्या गाडीच्या मागे 50 गाड्या, सुरक्षेसाठीचा मजबूत ताफा आणि अशात यांनी गाडी चालवली आणि त्याची बातमी चहा बिस्किट पत्रकारांनी इतकी मोठी करून दाखवली होती जणू काही उद्धव ठाकरे विश्वयुद्ध जिंकलेले आहेत. उद्धव ठाकरे किती सक्षम मुख्यमंत्री आहेत याचं आणखी एक उदाहरण हे मुख्यमंत्री असताना बघायला मिळालं. दिशा आणि सुशांत केसचा छडा लावण्यासाठी बिहारवरून आलेल्या सीबीआयच्या सीआयडीच्या अधिकाऱ्यांना क्वारंटाईनच्या नावाखाली डांबून ठेवण्यात आलं आणि त्यांना तपासच करू दिला नाही. आणि त्या दरम्यान दिशा सालियांच्या बिल्डिंगच्या आसपासचं तिच्या बिल्डिंगमधलं CCTV footage गायब करून टाकलं. किती मोठं काम केलंय ना उद्धव साहेबांनी. स्वतः मुख्यमंत्री असताना एकही प्रकल्प यांनी सुरू केला नाही किंवा एकही नवीन उद्योग महाराष्ट्रात येण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. आणि हे प्रश्न विचारतायत की EKNATH SHINDE यांच्याकडून महाराष्ट्राचं भलं होईल का? अहो, इर्शाळवाडीची घटना आठवा. इर्शाळवाडीमध्ये जेव्हा दुर्घटना घडली होती तेव्हा हेच EKNATH SHINDE तातडीने इर्शाळवाडीला स्वतः रात्री 2 वाजता चिखल तुडवत पोहोचलेले होते. मदत कार्य तिथे तात्काळ गतीने सुरू करण्यात आलेलं होतं. आणि हे uddhav thackeray जेव्हा कोकणामध्ये दौरा करायला गेले होते तेव्हा यांनाच प्रश्न विचारून विचारून कोकणवासियांनी हाकलून लावलेलं होतं. याचे व्हिडिओ सुद्धा इंटरनेटवर अवेलेबल आहेत. आपण किती महान आहोत आणि लोकांमध्ये आपली महान अशी प्रतिमा निर्माण झालेली आहे की नाही याचा आढावा घेण्यासाठी जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर गेलात आणि त्यांना प्रश्न केला की मी दिलेली मदत तुमच्यापर्यंत पोहोचली का, तेव्हा एका शेतकऱ्याने तुमच्या तोंडावर तुम्हाला सांगितलं की साहेब आम्हाला घंटा काहीही मिळालेलं नाही आणि तेव्हा तुमचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. या व्यतिरिक्त तुम्ही मुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना काय ढेकळं मदत केलेली आहे हे या व्हिडिओमधून बघून घ्या.
तेव्हा मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला, गावागावात गेले, शेतकऱ्याच्या बांधावर गेले, आपण सगळं ते बघितलं. काही शेतकऱ्यांना मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी स्वतः चेक हातात दिले आणि त्यानंतर मुख्यमंत्री निघून गेले. या चेकमध्ये शेतकऱ्यांना किती मदत दिली गेली याचा आढावा झी 24 तासनं जेव्हा घेतला तेव्हा शेतकऱ्यांच्या हातात फक्त 4000 रुपयांचे चेक पडलेले होते. हो, फक्त 4000चे. आणि याबद्दल आता शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला.
घरात किती नुकसान झालंय आणि लहान लहान लेकरं ती उपास बसलेत घरात आणि तिथं एकतर घरी झालं तिथं वाट नाही, सगळं चिखलात अडकलं, काय धान्य सगळं वाहून गेलेत पाण्यात. हे 3-4 लाखाचे नुकसान झाले घरात आणि लहान किती 3800 तुम्हाला दिसतात ना.
काय होणार आता?
आता काय होणार आता? किती हे तर कशाला दिलं आम्हाला? हे घेऊन घेऊन जावं ना तुमच्या तुम्ही चेक परत.
3000.
हा.
नुकसान कोट्याधीशी नुकसान आहे हो, काय बी नाही, शेत सगळंच गेलं आपलं.
इतका संताप शेतकरी व्यक्त करत असताना देखील उद्धव ठाकरे आपल्या बंगल्यामध्ये बसून आराम करत होते. 2.5 वर्षांमध्ये केवळ 3 वेळा मंत्रालयामध्ये जाणारा मुख्यमंत्री म्हणून यांची इतिहासामध्ये नोंद झालेली आहे. आणि वडापाव सैनिक या नेत्याला महान म्हणतात आणि वडापाव सैनिकांना अपेक्षा आहे की उद्धव ठाकरे यांच्याकडून महाराष्ट्र राज्याचं भलं होईल, अजिबात नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, सत्ता नाहीये म्हणून उद्धव ठाकरे यांची धावपळ सुरू आहे आणि पळापळ सुरू आहे. सत्ता हातात आल्यानंतर हे पुन्हा एकदा घरकोंबडे बनणार आहेत. महाराष्ट्र राज्याचं सोडा हो, उद्धव ठाकरे यांनी स्वतःचा किती जबरी विकास केलेला आहे हे आता जनतेच्या समोर यायलाच हवं नाही का? मातोश्री 2 बघून घ्या. या व्यतिरिक्त लंडनला यांच्या किती प्रॉपर्टीज आहेत त्याची सुद्धा मोजदाद व्हायलाच पाहिजे ना. म्हणजे लोकांना खरंच कळेल की महाराष्ट्र राज्याचा विकास झाला की उद्धव ठाकरेंचा विकास झाला जेव्हा ते मुख्यमंत्री होते तेव्हा. आता बघूया उद्धव ठाकरे आणखी काय बोलत आहेत.
पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेलं आहे.
हे मात्र उद्धव ठाकरे अगदी खरं खरं बोललेले आहेत. या निवडणुकीमध्ये स्पष्ट झालेलं आहे की उद्धव ठाकरे यांचा मतदार नेमका कोण आहे. उद्धव ठाकरे सुरुवातीपासूनच प्रचारादरम्यान बोलत आलेले आहेत की मुस्लिम मतदार माझ्या सोबत आहे आणि उद्धव ठाकरे यांचं हे वाक्य खरंच खरं ठरलं. उद्धव ठाकरे यांचे उमेदवार केवळ मुस्लिम मतदारांच्या मतदानामुळे निवडून आलेले आहेत. यामुळे उद्धव ठाकरे यांनी या भ्रमामध्ये अजिबातच राहू नये की त्यांना हिंदू मतदारांनी आणि मराठी मतदारांनी मतदान केलेलं आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांच्यापासून हिंदू मतदार आणि मराठी मतदार दुरावलेला आहे, दूर गेलेला आहे आणि हे विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर खरंच स्पष्ट होईल. सत्तेसाठी आणि मतांसाठी हिंदुत्वाला दूर केलेल्या उद्धव ठाकरे यांना विधानसभा निवडणुकीमध्ये हिंदू मतदार मतदान करणार नाही ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. इतरांना गद्दार म्हणणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी स्वतःच हिंदुत्वाशी गद्दारी केलेली आहे आणि हे वेळोवेळी आता सिद्ध देखील झालेलं आहे. या निवडणुकीमध्ये खरंच सगळ्यांना समजून आलेलं आहे की उद्धव ठाकरे हे देखील आपले अजिबातच नाहीत. उद्धव ठाकरे हे केवळ हिरव्या बेल्ट पुरते उरलेले आहेत. हिंदू अस्मितेच्या पवित्र भगव्याला फडकं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरे यांना हिंदू मतदार परकाच वाटणार ना. व्हिडिओ अजून संपलेला नाहीये मित्रांनो, आता तर खूप महत्त्वाचा मुद्दा येणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा.
काही जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट, अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट.
uddhav thackeray यांनी हा टोमणा राजसाहेब ठाकरे यांना मारलेला आहे. uddhav thackeray यांना या गोष्टीचा अत्यंत राग आहे की राजसाहेबांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीला आणि NDA सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला आणि याची खिल्ली उडवत असताना uddhav thackeray म्हणतात की तो पाठिंबा बिनशर्त म्हणजे बिनशर्ट होता. बरं, uddhav thackeray यांचं म्हणणं असं आहे ना की ते बिनशर्ट आहे. अहो अहो, स्वतःचा शर्ट काढून हिरवी कफनी उरावर घेऊन अंगात घालून तुम्ही जे मुस्लिमांचं लांगुल चालन केलेलं आहे त्यावर बोला की. बिनशर्ट बिनशर्ट म्हणत तुम्ही राजसाहेब ठाकरे यांची खिल्ली उडवता, मात्र अनेक ठिकाणी हिंदू मतदारांनी तुमची पॅन्ट खाली ओढलेली आहे, यावर एकदा बोला ना. आपण टोमणे मारतो म्हणजे खूप काहीतरी महान कार्य करतो या भ्रमातून बाहेर पडा. राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला आणि NDAला जो बिनशर्त पाठिंबा दिला तो केवळ हिंदुत्वासाठी दिला, तुमच्यासारखं मुस्लिमांचं लांगुल चालन करण्यासाठी आणि त्यांची भलावण करण्यासाठी दिलेला नव्हता. पुण्याच्या जाहीर सभेतून राजसाहेबांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की जर मशिदींमधून फतवे निघत आहेत की महाविकास आघाडीला मतदान करा, तर चला आज मी फतवा काढतो, हिंदू मतदारांनी केवळ महायुतीलाच मतदान केलं पाहिजे. याला म्हणतात हिंदुत्वाचा विचार आणि याला म्हणतात हिंदुत्वाचा बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा पुढे नेणं, जे तुम्हाला या जन्मामध्ये अजिबातच शक्य नाहीये. तुम्ही हे करूच शकत नाही, कारण तुम्ही आता मतांसाठी प्रचंड लाचार झालेले आहात आणि तुमची ही लाचारी तुम्हाला येत्या विधानसभेलाच खड्ड्यात घालणार आहे. इतरांना टोमणे मारण्या अगोदर uddhav thackeray यांनी कृपया एकदा आरसा बघत जावा, कारण uddhav thackeray हेच स्वतः एक खूप मोठा टोमणा आहेत. महाराष्ट्रातल्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तमाम चाहत्यांना असंच वाटतं की हिऱ्यापोटी गारगोटी जन्माला आली. मित्रांनो, तुम्हालाही जर असं वाटत असेल तर कमेंटमध्ये गारगोटी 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 असं लिहायला अजिबात विसरू नका. आता बघूया uddhav thackeray आपल्या या भाषणाचा, आपल्या ह्या बडबडीचा, आपल्या या वायफळ बोलण्याचा शेवट कसा करत आहेत.
उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना, मग नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, uddhav thackeray नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड. काही जणांनी भाजपला विरोध करण्याचं नाटक करून, ढोंग करून पाठिंबा दिला, लढण्याचं नाटक करून केलं. अरे आम्ही नाटकं करणारी माणसं नाहीत, नाटक ही सुद्धा कला आहे.
आणि ती कला बऱ्याच अंशी मोदींना जमते, आम्हाला जमत नाही.
अपेक्षेप्रमाणे यांची गाडी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांच्यावर घसरली. आता यांचं म्हणणं असं आहे की आम्ही नाटक करत नाही, नरेंद्र मोदी नाटक करतात, आम्हाला नाटक करणं जमत नाही. अच्छा, मग ते माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं चिन्ह चोरलं, हे काय आहे? हे नाटकच आहे ना. मी खूप आजारी होतो, माझ्या मानेखालचा भाग हलतच नव्हता, मच्छर आला तर तो कसा मारायचा असा प्रश्न मला पडलेला होता. हे असं येऊन जनतेसमोर बोलणं म्हणजे नाटकच आहे ना. आणि ते देखील तुम्हाला धड जमत नाही. तुम्हीच म्हणता ना नाटक ही कला आहे, मात्र तुम्ही त्या कलेच्या देखील पात्र नाही आहात हे तुम्ही स्वतःच स्वतःच्या तोंडाने कबूल करत आहात. जेव्हा तुमची एखादी कला जोपासण्याची सुद्धा पात्रता नाहीये तेव्हा तुमच्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा विकास करण्याची पात्रता कुठून येणार? उद्धव ठाकरे बोलून गेले की यांनी शर्ट काढला आणि म्हणे बघा उघड पाठिंबा, उघड पाठिंबा. अहो, तुम्ही किती भोंगळे झालेले आहात त्याकडे बघा. तुमचा तो पगारी नोकर तर जाहीरपणे सांगतोच की मैं नंगा आदमी हूं, मैं नंगा आदमी हूं. त्याचप्रमाणे तुम्ही देखील मतदारांच्या नजरेमध्ये भोंगळे झालेला आहात. तुमचं ढोंग, तुमचं नाटक उघडं पडलेलं आहे हे जनतेच्या लक्षात आलेलं आहे. तेव्हा इतरांवर आरोप करण्या अगोदर, इतरांवर टीका टिप्पणी करण्या अगोदर एकदा आरसा बघत चला. उद्धव ठाकरे यांना जर कोणी भेटवस्तू दिली तर उद्धव ठाकरे यांना प्रचंड आनंद होतो. तेव्हा मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना भेटवस्तू देणाऱ्या लोकांना आमची एक विनंती आहे की त्यांनी एक भला मोठा स्वच्छ आणि जरा भारीतला आरसा उद्धव ठाकरे यांना भेट म्हणून द्यावा. कदाचित त्या आरशामध्ये स्वतःला बघत असताना उद्धव ठाकरे यांना जाणीव होईल की आपण प्रचंड प्रमाणावर भोंगळे झालेलो आहोत. मित्रांनो, या मताशी जर सहमत असाल तर कमेंटमध्ये तुमचं मत मांडायला अजिबात विसरू नका. अजून जर तुम्ही MAHA Prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे सर्व रंगतदार व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, उद्धव ठाकरे, sanjay raut, आदित्य ठाकरे यांचा खोटारडेपणा, यांचा खोटा नरेटिव्ह अजून उघडा पाडण्यासाठी आम्ही काम करणारच आहोत. मात्र आमच्या या कामाला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून पुन्हा पुन्हा विनंती आहे की MAHA Prapanch या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर देखील करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही विरोधकांचा खोटा नरेटिव्ह उघडा पाडत आहोत. तेव्हा MAHA Prapanch प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.